तुझा कोट कुठे आहे?
बाहेर ठेवलाय.
अरे बाहेर काय लोणचं घालायचं आहे त्याचं? तुला सांगितलं होतं ना कोट घालून ये, मग का नाही आलास?
सॉरी.
जा कोट घालून ये, चल जा.
हम्म.
हम्म, मस्त. ती झाडू घे आणि सगळं नीट झाडून काढ. एक कण देखील कचरा उरता कामा नये.
मला कळलं नाही.
कळलं नाही तरी चालेल, तू फक्त कर. डोकं वापरशील तर कधीच रिकामा होणार नाहीस. पण मनापासून करशील तर संपूर्ण होशील. घे झाडू,
हो, पण हे असं
झाडू घे. अरे बाबा, ए जरा आनंदाने कर की, झाडण्याचाही आनंद घे जरा. हा, ए वाक वाक, अजून अजून, हा हे पण घे. हम्म, नीट झाड सगळं, व्यवस्थित कर. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. <laughs> काय मग कसं वाटतंय? कसं वाटतंय? सूटबूट घालून अलिशान कार मधनं फिरणं खूप सोपं आहे. पार्ट्यांना जाणं, आपली शान दाखवणं यात काही विशेष नाही. पण सूटबूट घालून अशा प्रकारची कामं करणं खूप कठीण असतं. आतून खूप आवाज येतात विरोधाचे, दुनियादारी आठवायला लागते, आपला मान सन्मान, समाजातलं स्थान सगळं आठवतं. मानस श्रीमंत होता तरी त्याला शेतकरी आणि गरिबांसोबत उठा बसायला आणि भटकायला आवडत असे, काहीच वाटत नसे. तो जन्मजात श्रीमंत होता तरी. इतकंच काय,
मग का मला सांगितलं जातं की स्वतःला बदल म्हणून? मी तर कुणाला हेही सांगत नाही की माझ्यावरच्या प्रेमाखातर स्वतःला बदला, कारण प्रेमात तर माणूस स्वतःच बदलतो, दुसऱ्याकडून बदलाची अपेक्षा नाही करत. कोण होता तो कवी ज्याने म्हणून ठेवलंय, प्यार करो मगर हक ना जताओ तो कुछ बात है.
मी श्रीमंत घरात जन्माला आलो, पण माझे विचार श्रीमंतांसारखे नाही. मग त्यात वाईट काय आहे? का माझं हे वातावरण मला स्वतःपासून तोडू पाहते? का मला असं सारखं वाटतंय की मी चुकीच्या वेळी जन्माला आलो? एकतर खूप आधी जन्माला आलो असतो किंवा खूप नंतर. माझ्या युगाचं स्थित्यंतर आता माझं स्थित्यंतर करू पाहत आहे अतिशय वेगाने. माझ्या युगाचं स्थित्यंतर आता माझं स्थित्यंतर करू पाहत आहे अतिशय वेगाने. विचित्रच आहे सगळं. खरंच माझ्यासारखा कोणी झाला असेल? लोक म्हणतात मॉर्फोसिस ही एक सत्यकथा आहे. मला तरी अर्धसत्यच वाटतं. अरे आयुष्य असतंच मुळी आयुष्यआरामासाठी. मूर्खच असेल तो जो स्वतःच्या सुखाच्या बदल्यात इतरांची दुःख घ्यायला तयार झाला.
तुला अशी स्वतःचीच बडबडण्याची सवय आहे का, की दादा काकांच्या सहवासाचा परिणाम? तुला विचारलं मी काहीतरी.
माझ्याकडे उत्तर नाही.
ठीक आहे, दादा काकांनी सांगितलंय की मॉर्फोसिस किंवा मानस या संदर्भात तुला काहीही अडचण असेल मला विचारू शकतोस.
तुझ्याकडे उत्तर आहे?
तुला काय वाटतं?
मला नाही वाटत माझ्या प्रश्नांची तुझ्याकडे उत्तर असतील.
जाऊ दे मग, सोडून दे. विचार नको करूस, अनुभवायला शिक.
हो हो, काय फरक आहे या दोघात?
तोच जो प्रेम करण्यात आणि या प्रेमाबद्दल बोलण्यात आहे.
तू कधी कोणावर प्रेम केलंयस?
मी प्रेमावर प्रेम करते.
म्हणजे
नाही कळणार तुला इतक्यात. तुझं चालू देते चालू देते. हं?
सगळेच जण गूढ बोलतात इथे. कधी कधी तर भीती वाटते यांच्यासोबत राहायची. पण तरीही तरी का कोण जाणे या या सगळ्यात एक प्रकारचं आकर्षण आहे असं वाटतं. असं वाटतं या अंधाराच्या पलीकडे कुठेतरी प्रकाश आहे. मॉर्फोसिस जास्मिन, तू माझं सर्वस्व आहेस जास्मिन. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण मला हे कळत नाही की तुला मला का बदलावंसं वाटतं. तू माझं सर्वस्व आहेस जास्मिन. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण मला हे कळत नाही की तुला मला का बदलावंसं वाटतं.
आजपर्यंत कोण कोणाला बदलू शकलंय माणूस? तू म्हणतोस तुझं माझ्यावर प्रेम आहे, पण पटकन विश्वास नाही बसत, कारण तुझं प्रेम दिसतं ते फक्त फाटक्या मळक्या लोकांबद्दल, आणि तेही असे लोक की ज्यांना जनावरांसारखं काम करणं आणि दिवसाकाठी दारू पिऊन वाह्यात बोलणं याशिवाय काहीच येत नाही.
जास्मिन, अगं असं कोणी हौस म्हणून नाही करत.
मग काही लोक यांच्यापेक्षा चांगले आणि सभ्य का आहेत?
तीच तर शोकांतिका आहे.
शोकांतिका नाही मानस, अरे ही त्यांचीच निवड आहे. हे लोक तेच झाले जे त्यांना व्हायचं होतं.
एकदा त्यांच्यासोबत राहा, एकदा त्यांचं आयुष्य जगून बघ, तेव्हा तुला कळेल.
त्यांना समजून घेण्याच्या प्रयत्नात मला स्वतःला नाही हरवून घ्यायचं.
ही शक्यता जास्त आहे.
असं वाटतं तू चुकून श्रीमंताकडे जन्माला आलास, तुला तिकडेच असायला हवं.
असे, पण त्यात माझा काय दोष?
असो. अरे लॉर्ड रसेल यांच्या घरी होणाऱ्या बाप्तिस्मा सोहळ्याला तू येणारच ना?
हो तर येणारच आहे. त्या निमित्ताने तुझी भेट होईल.
आणि मग आत्ता ही भेट नाही तर काय?
या भेटीत काही विशेष नाही.
विशेष म्हणजे नेमकं काय ते तरी कळू दे मला.
म्हणजे तुझं ते असं साज शृंगार करून नटून थटून येणं, नाजूकपणे गाऊन सांभाळत चालणं, माझ्याकडे बघून हलकेच हसणं आणि मग डान्स फ्लोअरवर माझ्यासोबत डान्स करणं. हिट किंवा फ्लॉप विषयी बोलत नाहीये मी, बोलतोय ते माझ्या दृष्टीबद्दल.
मग
अजूनही ती दृष्टी माझ्यात आलेली नाही.
हा सगळ्या त्या दादा काकांचा वेडेपण आहे, दुसरं काही नाही.
नाही, हा आपला अहंकार आहे आणि हा अहंकार कधी आपला उद्धटपणा होऊन जाईल आपल्याला कळणार सुद्धा नाही. एक अभिनेता खऱ्या अर्थाने तेव्हाच वर्सटाईल होतो जेव्हा तो आयुष्याच्या प्रत्येक अनुभवातून जातो. आणि कोण जाणे, कदाचित माझ्यातला हा त्रासच मला माझ्यातल्या खऱ्याखुऱ्या अभिनेत्याची ओळख करून देईल, ज्याला मी अजूनही भेटलेलो नाही.
हे काय म्हणताय सर तुम्ही?
मी पूर्ण विचार करूनच बोलतोय मोहन, कळलं?
ए दिशा, तू दादा काकांसोबत किती वर्ष आहेस?
हा आ
मी विचारलं, तू दादा काकांसोबत किती वर्ष आहेस?
माहित नाही.
हं?
खरंच?
म्हणजे
म्हणजे हे बघ, जो दादा काकांसोबत मनानं जोडला जातो तो आपला भूतकाळ विसरतो, त्याला भविष्याची काळजी नसते, तो फक्त आणि फक्त वर्तमानातच जगतो.
तुम्ही सगळेच जण ना गूढ बोलता. मला वाटतंय दादा काकांनी तुम्हा सगळ्यांचं ब्रेन वॉश केलंय.
मग त्यात चूक काय?
चूक की बरोबर ते सगळं नंतर, पण मला आधी हे सांग, दादा काका जे सारखं रूपांतरणाबद्दल बोलत असतात ते असं ब्रेन वॉश करून शक्य आहे?
तू ज्याला ब्रेनवॉश म्हणतोयस ना, तेच तर रूपांतरण आहे.
हा.
हा, आणि या रूपांतरणानंतरच काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या.
हम्म.
म्हणजे बघ हा, आयुष्य आणि नाटक या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकमेकांचं प्रतिबिंबच आहे.
बरं.
आणि हेही लक्षात आलं की आमच्या समूहामध्ये दादा काकांचं काय स्थान आहे.
हम्म.
मी ऐकलं तू दादा काकांच्या पाया पडलास.
हा, मग त्यात काय एवढं?
नाही, काही नाही, पण पाया का पडलास?
मग
म्हणजे आम्ही तर कधीच त्यांच्या पाया नाही पडलो.
पडलो, मला काय ठाऊक का पडलो ते. पण मला सांग, अ, आस्था ही अनुभवण्याची गोष्ट आहे हे तुला माहिती आहे, मग माझ्याकडून स्पष्टीकरण का मागतेस?
गुड.
हम्म. ए अ, दिशा, अ, दादा काकांनी मानस केला होता ना काही वर्षापूर्वी?
खूप वर्षांनी, म्हणजे तेव्हा तुझा आणि माझा जन्मही झाला नव्हता.
हा. ओ,
अरे दादा काकांचं नाट्यसृष्टीतलं आगमनच मानसच्या भूमिकेने झालं.
अच्छा, ओके. अ, त्यांना ही भूमिका कोणी दिली?
गुरुजींनी.
अच्छा.
दादा काका गुरुजींचे शिष्य नाहीत का?
हा, पण मग अ, तेच का नाही करत आता मानस?
आता
हं? काय झालं?
तेव्हा आणि आता मध्ये बराच फरक आहे ना प्रसाद.
कसा?
वय सगळ्यात मोठा फरक.
बरोबर आहे, वय आहेच.
आणि तसंही गुरुजींच्या मृत्यूनंतर दादा काका खूप निराश झाले. खूप दिवस कोंडून घेतलं होतं त्यांनी स्वतःला. त्यानंतर त्यांनी स्वतःतल्या मानसला संपवून टाकलं कायमचं.
हे शक्य आहे?
ते दादा काका आहेत,
हा, बरोबर. पण मग अ, आता पुन्हा का मॉर्फोसिस बसवताय
त्यांना नवा मानस हवाय.
का?
त्यांनाच विचार. पण गुरुशिवाय मानसला जागं करणं धोक्याचं आहे.
हे तू मला घाबरवतेस?
नाही रे, अजिबात नाही.
मग
उलट तुझी खात्री करून देते की आता तुझ्यावर दादा काकांसारख्या गुरूंचा हात आहे. प्रसाद,
दादा काका, मला सांभाळा. दादा काका,
ए ए प्रसाद, उठ उठ माझ्या बाळा.
दादा काका, दादा काका, मला काहीतरी झालंय. कुणीतरी शिरलंय हो माझ्यात. मी मी नाही राहिलोय आता. मला सांभाळा, मला वाचवा दादा काका.
ए कुमार, ए रामानंद, दिशा, अरे कुणीतरी या. ए ए प्रसाद, उठ. ए ए अरे कुणी नाही बाळा. ए, ए, शांत हो, शांत हो. एक एक लांब श्वास घे.
दादा दादा काका, दादा काका, अजून कोणीतरी श्वास घेत आहे माझ्यासोबत. दादा काका, एकाच शरीरात दोन जण पेलवत नाहीयेत मला. कुणीतरी शिरलंय, कुणीतरी आहे माझ्या. दादा काका, मला वाचवा.
ए
दादा,
ए ए प्रसाद,
कुणीतरी आहे. दोन दोन माणसं एका शरीरात.
उठ.
दोन दोन
काय झालंय काय प्रसादला?
नाही, काही नाही.
अहो, काही नाही, काय सांगा ना काय झालंय?
हे कुमार, मॉर्फोसिसचा प्रयोग रद्द कर. येणाऱ्या प्रेक्षकांचे हात जोडून माफी माग आणि त्यांचे तिकिटाचे पैसे परत करून टाक. दिशा, इंद्रसभाच्या प्रयोगाची तयारी सुरू करा. प्रेक्षकांची निराशा नको व्हायला.
दादा काका, अहो ते सगळं ठीक आहे हो, पण प्रसाद काय झालंय याला?
प्रसादने भरपूर तालीम केली, अगदी बुडवून घेतलंय स्वतःला.
मग
मग काय, माणूस जिवंत झाला.
म्हणजे
अगं वेडे, स्वतःच्या पात्राची भूमिका कुणी करू शकलंय का आजपर्यंत? प्रसाद आता प्रसाद नाही राहिला, तो तो मानस झालाय.
दादा काका, आता मॉर्फोसिस?
मॉर्फोसिसचा प्रयोग तर चालूच आहे, पण दिसत नाही कोणाला. मानस आला, भरून गेला पूर्णपणे प्रसादच्या जीवनात. दिसत नाही का तुला? मला मला सांभाळायला माझे गुरुजी होते, पण मी प्रसाद!